आणि सच्चा माणूस असून तो एकमेव असा सोसायटीमध्ये एकमेव असं चेअरमन भेटले आम्हाला का ते रस्त्यावर कोणालाही भेटून.
आज चेअरमन असताना म्हणजे असे खूप वाढदिवस झाले आणि आज चेअरमन झाल्यानंतर पण विठ्ठल भाऊ आज आम्हाला भेटले. तेच हाच आमचा विठ्ठल आणि हा हेच आमच्या सोसायटीचे चेअरमन. सोसायटी चेअरमनला भेटायचं म्हणल्यावर मध्यस्थी लागतात, पण विठ्ठल भाऊचं वागणं असं आहे की मध्यस्थीची इथं गरज नाही. स्वतः येऊन तुम्ही तुमचं काही काम असलं तर विठ्ठल भाऊ म्हणजे आपलं स्वतःचं काम असल्याने करतात. उत्स्फूर्त प्रमाणे इथे आज रक्तदान शिबिर चालू आहे. आज मला असं आठवत नाही का महिलांनी कधी रक्तदान केलं, आज इथं महिला सुद्धा रक्तदान करतायत आणि त्याबद्दल
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोसायटीच्या सभासद सदस्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करत श्री साईनाथ रक्तपेढी येथे जात रक्तदान केलंय. यावेळी स्वतः विठ्ठल पवार यांनी शिबिरस्थळी जात रक्तदात्यांचा सत्कार केला, तर साईबाबा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक प्रीतम वडगावे यांनी चेअरमन विठ्ठल पवार यांचा साईबाबांची शाल देत पेढा भरवत सत्कार केला. तसेच शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अप्पासाहेब कोते यांनी रक्तदान शिबिराला हजेरी लावत चेअरमन विठ्ठल पवार यांचा शाल व फरची टोपी देत सन्मान केला. यावेळी सोसायटी सभासद आणि मित्रपरिवारानं भावना व्यक्त करताना सांगितले की सोसायटीच्या इतिहासात प्रथमच एखाद्या चेअरमनच्या वाढदिवसादिवशी अनावश्यक खर्चांना फाटा देत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्यानं गरजू रुग्णांना या रक्ताचा मोठा लाभ मिळणार असून रक्तदान हे श्रेष्ठदान असल्यानं विठ्ठल पवारांच्या वाढदिवशी रक्तदान करण्याचं भाग्य मिळाल्याचा मनस्वी आनंद असल्याचं म्हटलंय. तर रक्तदान शिबिरात क्वचितच दिसून येणारी बाब म्हणजे महिलांचा रक्तदान शिबिरात सहभाग. आज चेअरमन विठ्ठल पवारांच्या वाढदिवसानिमित्त महिलांनी सुद्धा रक्तदान करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज आमचे मित्र विठ्ठल भाऊ पवार यांचा 48वा वाढदिवस हा सोसायटीचा चेअरमन झाल्यानंतर पहिला वाढदिवस त्यांचा आजमध्ये साजरा होत आहे. आणि त्याच्यातलं स्तुत्यर्थ उपक्रम म्हणजे असा का त्यांचा वाढदिवस हा रक्तदान शिबिरांनी साजरा होतोय. आज आपण सोसायटीच्या कालखंडात बघितलं का असं मला असं वाटतं का हा प्रथम असा वाढदिवस असेल की ज्यामध्ये रक्तदान शिबिर घेतलं जात आहे. आणि तसं जर विठ्ठल भाऊ तर माझा संबंध जर म्हटलं तर आमचा तो 2007 पासून आम्ही शिवसेनेत असताना काम केलं आहे आम्ही दोघांनी संघच. म्हणजे आमचा जीवनाचा प्रवास हा विठ्ठल भाऊचा पहिल्यापासून खडतरच राहिलेला आहे. म्हणजे असं आणि त्या खडतर परिश्रमाचं बाबांनी त्यांना सोसायटीचा चेअरमन म्हणून जे फळ दिलं ते त्यांच्या उपक्रमाचं आणि त्यांच्या वागणुकीचं ते फळ बाबांनी विठ्ठल भाऊंना दिलेलं आहे. आणि विठ्ठल भाऊचा स्वभाव जर सांगायचं गेलं तर विठ्ठल भाऊ आम्ही प्रत्येक वेळेस मुंबईला जरी गेलो तर आम्ही असं कधी मोठ्यापणाने मिरवलं नाही, साधेपणाने पहिल्यापासून साधी राहणीमान, साधे बोलणं आणि जनसामान्यात मिसळून काम करण्याची जी पद्धत विठ्ठल भाऊंची आहे ती आज सर्वसामान्य लोकांना पसनी पडते का बुवा कोणाला विठ्ठल भाऊ आज चेअरमन, आज सोसायटी आपली मला असं वाटतं का महाराष्ट्रात नंबर 1ची सोसायटी साईबाबा संस्थांची आहे. तर साईबाबा संस्थांच्या सोसायटीच्या एवढ्या मोठ्या सोसायटीला चेअरमनला भेटायचं म्हणल्यावर मध्यस्थी लागतात, पण विठ्ठल भाऊचं वागणं असं आहे की मध्यस्थीची इथं गरज नाही. स्वतः येऊन तुम्ही तुमचं काही काम असलं तर विठ्ठल भाऊ म्हणजे आपलं स्वतःचं काम असल्याने करतात. आणि काही गोष्टी त्यांच्या इतक्या म्हणजे लोकांना भावून गेल्यात आणि आज उत्स्फूर्त प्रमाणे इथे आज रक्तदान शिबिर चालू आहे. आज मला असं आठवत नाही का महिलांनी कधी रक्तदान केलं, आज इथं महिला सुद्धा रक्तदान करतायत आणि त्याबद्दल विठ्ठल भाऊच्या या कामाची पावती बाबांनी विठ्ठल भाऊंना दिलेली आहे. आणि विठ्ठल भाऊ असेच अविरत बाबांची सेवा आणि लोकांची सेवा करू ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे आणि त्यामध्येच आमचे मित्र विठ्ठल भाऊ पवार यांचा वाढदिवस आहे. म्हणजे तो वारसा जो बाळासाहेबांनी विठ्ठल भाऊंना दिलाय, त्या विठ्ठल भाऊचं ते म्हणजे जे फळ मिळालं ते आज सोसायटीचा चेअरमन या नात्याने विठ्ठल भाऊला बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळेच मिळाले असं मी स्वतः ठामपणे म्हणू शकतो. आमचा आज चेअरमन असताना म्हणजे असे खूप वाढदिवस झाले आणि आज चेअरमन झाल्यानंतर पण विठ्ठल भाऊ आज आम्हाला भेटले, तेच हाच आमचा विठ्ठल आणि हा हेच आमच्या सोसायटीचे चेअरमन.
आपले साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्री विठ्ठल पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने आज सोसायटीच्या कर्मचाऱ्यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि एक आपल्या हॉस्पिटलमध्ये ब्लड डोनेशन करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये आम्ही पण ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि बाकी कर्मचाऱ्याला पण मी सांगतो की आपण रक्तदान करा आणि बाकीच्याला पण सांगा. आणि आपल्या सोसायटीचे चेअरमन श्री विठ्ठल पवार साहेब चेअरमन पदावर असताना सुद्धा त्यांनी एक साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला आणि रक्तदान करण्याचं एक ठरवलं आणि कुठल्याही बाकीचा खर्च न करता एक रक्तदानाने वाढदिवस साजरा करावा असं मी सगळ्या कर्मचाऱ्याला सांगू इच्छितो. सोसायटीच्या बी इतिहासामध्ये प्रथमच असा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा होत आहे. एक नवीन पायंडा या निमित्ताने सुरुवात होत आहे. ओम साईराम.
या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना आव्हान करतो की आपले जे संस्थांचे जे सर्व कर्मचारी यांनी 3 महिन्यातून एकदा तरी रक्तदान केलंच पाहिजे. आणि हे रक्तदान केल्यानंतर जे आपल्या संस्थांमध्ये जे बाहेरून लोक लांबून लांबून येतात, गोरगरीब लोक राहतात, त्यांना या रक्ताचा खूप खूप फायदा होईल. सर्वांना विनंती. ही एक साई सेवा आहे, ही पण तुमच्या हातून साईबाबांची सेवा घडू. भाग्यवान आहे तुमच्या घरातील सर्व सदस्य, रमणीय करा तुम्ही त्यांचे जीवन, तीळभरही दुखू नका त्यांच्या भावना, ही साईचरणी वाढदिवसाच्या निमित्त प्रार्थना.
Shri Sai Sansthan employees credit cooperative society limited Shirdi कर्मचारी वृंद, आमच्या संस्थेचे विद्यमान चेअरमन आदरणीय श्री विठ्ठल पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने साईबाबा संस्थानच्या रक्तपेढीमध्ये आम्ही सर्व कर्मचारी रक्तदान करण्यासाठी आलेलो आहे. सर्व जेवढे कर्मचारी आले तेवढ्यांच्या वतीने मी आदरणीय विठ्ठल पवार साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Shri Saibaba Sansthan employees credit society Shirdi, माननीय श्री विठ्ठल पवार साहेब चेअरमन श्री साईबाबा संस्थानचे, सर्व कर्मचारी सोसायटीच्या कर्मचाऱ्यांनी रक्तदान शिबिर ठेवले आहे. त्या रक्तदानाचा हेतू हा एकच, तर पेशंटना रक्ताची गरज असते, परंतु अनेक वेळेस पेशंटला रक्त मिळालं जात नाही, त्यामुळे काही पेशंट त्या रक्ताच्या अभावी मरण पावले जातात. त्यामुळे आम्ही एक श्रेष्ठ दान, रक्तदान म्हणून श्रेष्ठ दान मानलं जातं. त्यामुळं कोणाचे पैसे देऊन सुद्धा रक्त मिळत नसल्यामुळं आम्ही सर्वांना कर्मचाऱ्यांनी एक विचार करून रक्तदान शिबिर ठेवलं आणि रक्त हे साईबाबा संस्थांच्या रक्तपेढीला नमूद केलं. माननीय चेअरमन साहेब विठ्ठल पवार साहेब हे एक धार्मिक वृत्तीचे माणूस असून त्यांच्या घरामध्ये पहिल्यापासून धार्मिक प्रवृत्तीचे आणि धार्मिक स्थळाला त्यांनी वेळोवेळी भेट देऊन पदयात्रा करून अनेक धार्मिक काम केलेले आहे. त्या उद्दिष्टाने आम्ही आणि सच्चा माणूस असून तो एकमेव असा सोसायटीमध्ये एकमेव असा चेअरमन भेटले आम्हाला का ते रस्त्यावर कोणालाही भेटून कोणाच्या अडचणी, तो टेंडरचा माणूस असो किंवा सोसायटीचे कर्मचारी असो किंवा सभासद असो, त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करणारे असे एकमेव महत्त्व, एकमेव व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे आम्ही त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर केलेलं आहे. आणि मी बाकीच्यांना सुद्धा आवाहन करतो का कोणत्या प्रकारचे, कोणत्या पद्धतीनं, कशा पद्धतीनं आपण रक्तदान करा आणि समोरच्याचे जीव वाचवा व जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावे ही सर्वांना नम्र विनंती. आतापर्यंत 25 ते 30 झाले, अजूनपर्यंत आमचे कर्मचारी राहिले, काही दुपारच्या ड्युटीचे असणार ते देणार आहे, 50 आहे.
ओम साईराम, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आज दिनांक 23/1/2025 रोजी आमच्या संस्थेचे आदरणीय चेअरमन साहेब विठ्ठलराव तुकारामजी पवार साहेब, पवार पाटील यांना सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अगोदर चेअरमन साहेबांची परवानगी घेताना चेअरमन साहेब नाही म्हटले होते, परंतु त्याच्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांनी आग्रहास्तव आणि आमच्या चेअरमन साहेबांचा स्वभाव मुळातच असा आहे की एखाद्याने जास्त आग्रह केला तर ते नाही म्हणणं हा त्यांच्या मुळात स्वभावच नाही आहे. तर त्या पद्धतीने त्यांनी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित होऊन प्रोत्साहन दिलं आणि रक्तदान शिबिरास करण्यास परवानगी दिली. आणि आमचे 35 ते 40 लोकांनी आत्तापर्यंत रक्तदान केलेलं आहे. अजूनही काही करणार आहे. कमीत कमी 50 ते 60 पर्यंत आकडा जाण्याची शक्यता आहे. आणि आदरणीय चेअरमन साहेब यांना भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदीचं, भरभराटीचं जावं ही मी सर्व साई संस्थान एम्प्लॉई सोसायटी कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच माझे थोरे परिवाराच्या वतीने सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो.
पुन्हा एकदा आमच्या सर्व साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीतर्फे, सर्व कर्मचारी वृंदातर्फे माननीय चेअरमन साहेब यांना हा खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. ओम साईराम.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.